हाय.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं तर हा जो ब्लॉग आहे ना आता सध्याचा नाही आहे, बऱ्याच दिवसांपूर्वीच आहे आणि तो तेव्हा शेअर व्हायला हवा होता. पण झालं असं की ब्लॉग शूट केलेल्या ज्या क्लिप्स होत्या त्या मागे राहिल्या, ते तशाच राहिल्या, एडिट करायच्या पण राहिल्या आणि डोक्यात पण राहिल्या नाहीत की बाबा ह्या एडिट करायच्यात, तुमच्याबरोबर शेअर करायच्यात. बरं, ज्याचा ब्लॉग आहे त्यांनी तरी म्हणावं की नाही मम्मा माझा ब्लॉग शेअर केला का? तर सईसुद्धा बोलली नाही. आणि काल जस्ट सहज मोबाईल चेक करताना माझ्या गोष्ट लक्षात आली की हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर शेअर झालेलाच नाही आहे. तर त्याच्यामुळे मी पटकन त्याला एडिट केलं आणि आता मी तुमच्याबरोबर आज तो शेअर करणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ब्लॉग आहे तरी कशाचा आणि याच्यामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे. तर हा जो ब्लॉग आहे तो आहे सईच्या गॅदरिंगचा. सईचं गॅदरिंग होतं यावर्षी, यू के जीमध्ये होती सई आणि तिचं हे गॅदरिंग होतं.
आता फर्स्ट.
आता फर्स्टमध्ये जाणार आहे एका महिन्याने. तर तिनं छान असा डान्स केलता, मस्त अशी सई दिसत होती. सगळ्याच शाळेचा जो कार्यक्रम होता तो छानच होता. आणि मग म्हटलं चला तुमच्याबरोबर तो शेअर करावा. तुला काही सांगायचंय?
हा,
काय?
तुम्हाला माझा गॅदरिंग, तुम्हाला गॅदरिंग कसं वाटलं, माझा डान्स कसा वाटला? हा, मग पूर्ण ब्लॉग बघून लाईक आणि सबस्क्राईब करून
तिला सांगा कमेंट करून की तिचा डान्स कसा वाटला आणि सई कशी दिसत होती ती, हो ना?
हां हां आता मी जाते खेळायला.
सई गेली पळून खेळण्यासाठी. आता तिचा डान्स तुम्हाला बघायला मिळणारच आहे, पण त्याच्या अगोदर म्हटलं आता मी थोडंसं तुमच्याशी बोलते. कसं आहे ना, मला इथं थोडंसं वांग येत होतं, त्याचबरोबर छोटी छोटी पुरळं येतात कधी कधी, तर त्याच्यासाठी मी क्युअर स्किनची ट्रीटमेंट घेतली. त्याचा छान असा इफेक्ट मला जाणवतोय. आणखीन सुद्धा ती मी कंटिन्यू करत आहे. आणि माझं बघून माझ्या बऱ्याचशा मैत्रिणींनी सुद्धा CureSkin हे ॲप डाउनलोड केलं आणि त्यांना सुद्धा छान असा रिझल्ट मिळालेला आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं बाकीच्यांना सुद्धा आणखीन आपण सांगावं CureSkin काय, एक काय करायचंय, एक ॲप आहे. आपल्याला सगळ्यात अगोदर हे डाउनलोड करावं लागतं. डाउनलोड केल्यानंतर आपली स्किन जी आहे त्याचं स्कॅन केलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला काही प्रश्न विचारले जातात, त्याची आपल्याला उत्तरं द्यावी लागतात. आता स्किनचं केलेलं अनालिसिस, त्याच्यानंतर आपण दिलेली उत्तरं, याच्या दोन्हीच्याही या दोघीच्याही कॉम्बिनेशनवरून आपल्यासाठी स्पेशल असं किट तयार केलं जातं. आणि हे तयार केलेलं किट हे स्पेशली आपल्यासाठीच तयार केलेलं असतं. तर त्याच्यामुळे त्याचा छान असा इफेक्ट किंवा छान असा रिझल्ट आपल्याला मिळतो. आता कसं होतं, प्रोडक्ट आपल्याला दिलेले, पण त्या प्रोडक्ट बरोबरच आपली जी लाईफस्टाईल आहे ती सुद्धा चेंज करणं गरजेचं आहे, तरच आपल्या स्किनवरती त्याचा इफेक्ट जाणवतो आपल्याला. आपण कुठल्या पद्धतीचं डाएट प्लॅन आखलं पाहिजे, आपल्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश असावा, दिवसामध्ये आपण किती लिटर पाणी पिणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींचं योग्य असं मार्गदर्शन आपल्याला CureSkin कडून मिळतं. आता CureSkin म्हणजे काय, तर स्पेशल असे डर्माटॉलॉजिस्ट असतात तिथं, ते आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करतात.
आता किट घेतलंय, विषय संपला, अशातलं नाहीये. जोपर्यंत तुम्हाला स्किनमध्ये योग्य असा फरक तुम्हाला जाणवत नाहीये तोपर्यंत त्यांच्याकडून आपल्याला वेळोवेळी ट्रीटमेंट दिली जाते. तुमच्या जरी लक्षात नसलं तरी ते व्हॉट्सअपवरती आपल्याला मेसेज करतात की तुमच्या चेकअपची वेळ आलेली आहे, आमच्याशी तुम्ही स्वतःहून बोला, कारण की तिकडून आपल्याला मेसेजेस येतात की तुम्हाला काय जाणवतंय, तुम्हाला रिझल्ट हवा असा मिळतोय का, प्रोडक्ट कशा पद्धतीचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती ते आपल्याला वेळोवेळी आपल्याकडून काढून घेत असतात आणि आपल्याला सुद्धा आपली माहिती त्यांना पुरवावी लागते. जसं की आता काही जणींना काय होतं की त्यांना असं वाटतं की एखादं प्रोडक्ट मला सूट होत नाहीये, तुम्ही त्यांच्याशी बोला, तुमचं योग्य असं मार्गदर्शन केलं जाईल. आता हे प्रोडक्ट किंवा हे ॲप कसं डाउनलोड करायचं त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर जर तुम्ही माझा Poonam one fifty हा Coupon code वापरला तर तुम्हाला तुमच्या किटवरती दीडशे रुपये ऑफ मिळतील आणि हे फक्त सुरुवातीच्या शंभर लोकांसाठीच आहे.
राणा, ए रानू. तर आज आहे सईचं गॅदरिंग आणि सई अशा पद्धतीनं मस्त अशी रेडी झाली आहे. पूर्ण तिचा जो लुक आहे तो मी तुम्हाला थोड्या वेळ दाखवते रिक्षातनं उतरल्यानंतर. आणि आज होती ह्यांची ड्युटी आणि ड्युटी होती नाईट ड्युटी होती, तर त्याच्यामुळे ती काही ऍडजस्ट झाली नाही. मग त्याच्यामुळे आता आज मी मम्मीकडे आलेली आहे आणि आई नानांना पण एक जागरण गोंधळ होता, तर त्याच्यामुळे ते तिकडं गेले. गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वेळेस पण आम्ही लवकरच आलोय. ए सई, दोन मिनिट थांब हा, दोन मिनिट थांब. बर बर, चल चल. सई, तुझं दाखवायची राहिली, तू इकडे बघ. हा, उभा राहा, स्कर्ट खाली सोड आणि ह्याच्यावर उभा राहा. तर हा आहे सईचा लुक. जा.
लवकर आलोय तर त्याच्यामुळे खूप जास्त काही गर्दी नाहीये, पण मुलांना लवकरच सोडायला लावलेलं होतं, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता सईला मी त्यांच्या टीचरकडे सोडते आणि मग नंतर इकडे बाहेर येऊन बसते. आतमध्ये आल्यानंतर हा बघा सईचा यू के जीचा ग्रुप, ह्या तिच्या टीचर आणि स्कूलतर्फे आपण जी काही फी दिलेली असते गॅदरिंगसाठी त्याच्यामध्येच सईला हा ड्रेससुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर छान अशी ज्वेलरी म्हणजे गळ्यातलं आहे, कानातलं आहे, बिंदिया दिलेली आहे, ब्रेसलेट, तर छान असा लुक त्यांचा क्रिएट केलेला आहे. आणि इथं हे सगळे बाकीचे ग्रुप, सईचं जे स्कूल आहे ते नर्सरीपासनं टेन्थपर्यंत आहे, तर टेन्थची काय एक्झाम चालू आहे पण नाईन्थपर्यंत सगळा हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे.
आणि ह्या
बघा इतक्या सुंदर पर्या तुम्ही कुठं पाहिल्यात का?
साडेपाचच्या दरम्यान आम्ही आलो होतो आणि कार्यक्रम सुरू व्हायला जवळजवळ सात वाजले. त्याच्यामुळे बराचसा वेळ रेंगाळल्यानंतर आता फायनली कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि सुंदर अशा या गाण्यानं कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षी राणा खूप छोटा होता तर त्यानं खूप त्रास दिलेला होता आणि ह्या वर्षी आत्ता पहिलं गाणं आहे आणि गाणं सुरू झाल्या झाल्या तो एकदम शांत असा बसलेला आहे. त्याला कळत नाहीये की समोर काय चाललंय, हे सगळं त्याच्यासाठी नवीन आहे. तो मात्र कौतुकाने बघतोय सध्या तरी. राणाला मिरवणुकीमध्ये जे ढोल वाजतात त्याला खूप आवडतात आणि इथे तर तो प्रत्यक्ष त्याच्यासमोर इतके सगळे ढोल एकत्र आहेत आणि तेही लहान मुलांच्या हातामध्ये, तर त्याला खूप छान वाटतंय. आणि तुम्ही तो बघू शकता तो टाळ्या वाजवतोय आणि तो मगाशी म्हणत होता की मला सुद्धा ते पाहिजे, मला दे, अशा पद्धतीने त्याचा हट्ट चालला होता. आणि हे घ्या, आता एक चार पाच गाणी झालेली आहे. राणा हळूहळू त्याचे रंग दाखवायला सुरुवात करतोय. तर एक मुलगी छोटीशी आईस्क्रीम खात होती तर त्यानं पण तीच मागितली. योगायोगे त्यांच्याकडे डबल होती, त्याच्यामुळे त्यांनी आमच्याबरोबर शेअर केली. नाही तर मी आत्ता उठून इतक्या गर्दीतनं कुठं जाणार होते आणि कुठनं त्याला आईस्क्रीम खाऊ घालणार होते. तर त्याच्यामुळे चला त्यांनी दिली, राणाचं काम भागलं, नको म्हणत होतो तरीही दिली. आता फायनली आम्ही घरी आलो. तर घरी यायला गेल्या वेळेसपेक्षा थोडासा जास्त लेट झाला. ह्यावेळेस सईचा जो डान्स आहे तो आणखीन थोडासा पुढे आहे, म्हणजे बऱ्याचशे बरेचसे डान्स झाले आणि खूप छान छान अशा पद्धतीचे डान्स होते आणि आमची
धर सा.
माझं येते.
ए तुझं तू खाली रानाची
थांबण्याची इच्छा पण होती, पण राणा राणा इतक्या वेळ थांबला, शांत बसला. पण नेमका ज्यावेळेस सईचा डान्स होता तर त्यावेळेस तो
त्याच्या हातात आहे स्वतः बघा.
धर हो.
रडायचा आणि ज्या काही खुर्च्या रिकाम्या झाल्या मागच्या पुढच्या त्या खुर्च्यांना घेऊन खेळायचा, तिथनं पळायचा.
अगं धर ना.
त्यानं खूप ताप दिला अगदी ज्यावेळेस सईचा डान्स होता त्याच वेळेस.
हो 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 राणा हो चल.
तर मला तर अक्षरशः नीट शूटही करता नाही आला सईचा डान्स, मी बघितला तसा, पण चला जेवढा शूट झाला तेवढा झाला, तो तुमच्याबरोबर शेअर करेन.
घेऊ दे रे, कोण आणतो.
कारण की उन्हाळा जाणवायला लागलेला आहे. सगळ्यांनीच जे सगळ्यांचे ड्रेस होते ते थोडेसे हेवी अशा पद्धतीचे होते. आता सगळेजण ड्रेस चेंज करतो आणि मग आपण नंतर भेटूयात. दाबा पाय.
हा, अरे वा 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 वा, गुड बाय गुड बाय. खाऊ काय आणू बाबा तुला? कुरकुरे. दाबा अजून पण. हा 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 हा, दाबा दाबा. हा, दाबा.
मग मला टीव्ही बघायचं होतं.
ए चिमटे घेतो काय?
नाही, दाबा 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 दाबा. हा हा हा, अयो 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 अयो,
ए
दाबा. हा, अय्या, हा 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 हा, लय बरं वाटतंय. आईला बोल जरा. भाऊ, हा. तुला भाऊ झाला. हा, दाबा पाय.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ आणि आमचा मुक्काम मम्मी पप्पांकडेच होता. तर आज सकाळी मस्तपैकी खूप जास्त लेट उठलो आणि सई राणा आमच्या इथं कसं होतं करमाळ्यामध्ये एक दोन तीन दिवसाआड पाणी येतं आणि मम्मी पप्पा त्यातनं गावाला गेलते, तर त्याच्यामुळे त्यांना ज्या दिवशी ते पाणी आलतं त्या दिवशी हे दुपारी आले, तर त्याच्यामुळे चक्क दहा बारा दिवसांनी त्यांनी पाणी भरलं आणि पाण्याचा वापर खूप जपून करावा लागतोय सध्या सगळ्यांनाच.
<laughs> आठ दिवस. अशी साडी.
तर त्याच्यामुळे मग मी जास्त उशिरा उठले, म्हटलं ह्यांचं पाणी आलं तर मग भरून हे होईपर्यंत उगाच सई राणा त्रास देते.
आर आठ वाजता उठली.
<laughs> तर त्याच्यामुळे आता मी आलेली आहे दुकानी. उद्या आमच्या घरामध्ये एक लग्न आहे. आता कोणाचं सांगायचं झालं तर माझी जी चुलत नणंद आहे तिच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याच्यामुळे त्यांना साडी घ्यायला आलेलो आहोत आणि साडी घेतलेली आहे. तर ही अशा पद्धतीची साडी, अशा पद्धतीचं हे पॅटर्न आहे. साडीचा रंग तुम्हाला दाखवते. आईने सांगितलं होतं त्या वरमाई होणार आहेत, तर त्याच्यामुळे हिरवा रंग घ्या. तर म्हटलं खूप जास्त पण हिरवा डार्क नको घ्यायला, कारण की वरमाई होणार आहे म्हटलं की सगळ्यांनी हिरव्या साड्या घ्यायच्या आणि त्या बाईला अक्षरशः हिरवी साडी घालायला नको वाटते.
घ्यायची.
मग मग हिरव्यात ना असा पोपटी थोडासा शेड घेतलेला आहे. साडी दाखवते. तर ही अशा पद्धतीची साडी घेतलेली आहे, छान मस्त. ही प्रिंट सध्या खूप चालते, कारण की बऱ्याचशा जणींच्या अंगावरती मी पाहिलेली आहे. छान दिसते ही साडी. आणि ह्या साडीची रेंज म्हणताल तर, कारण की परत बऱ्याचशा जणी मला विचारतात की ताई कितीची साडी आहे, तर हजार अकराशे रुपयाची साडी आहे, पण पप्पा मला डिस्काउंट देणार आहेत.
<laughs> देतो ना.
<laughs> तर त्याच्यामुळे साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आता ही झाली तयार साडी ननंदबाईंसाठी. आता माझ्यासाठी एक साडी काढायची.